पुढील अठ्ठेचाळीस तासात मराठवाडा आणि विदर्भात पावसासह गारपीट होण्याचा अंदाज I am डीने वर्तवला आहे. महाराष्ट्रासह देशातील अनेक राज्यांमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. भारतीय हवामान विभागाने पुढील दोन दिवस महाराष्ट्रासह अनेक राज्यांना अवकाळी पावसाचा इशारा दिलाय. बंगालच्या उपसागरावरून राज्यातील हवामान बदललं असून वाऱ्याच्या आर्द्रतेचं प्रमाण वाढल्याने कोकण, गोव्यासह मध्य महाराष्ट्रातील बहुतांश भागांना पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मुंबई आणि पुण्यातही ढगाळ वातावरण निर्माण होऊन पावसाच्या सरी कोसळतील असं हवामान विभागाने सांगितलंय. मध्य महाराष्ट्रातील धुळे, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, नाशिक आणि जळगाव जिल्ह्यात मेघगर्जनेसह हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दुसरीकडे राजधानी दिल्लीसह उत्तर प्रदेश, राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश यांसह अनेक राज्यांना पावसाचा इशारा देण्यात आला आहे. धुळे, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, नाशिक आणि जळगाव जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार रविवारी आणि सोमवारी उत्तराखंड, छत्तीसगड आणि झारखंडमध्ये गडगडाट आणि वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे.